सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
पाच हजार रुपयांची लाच घेताना अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या जिल्हा समन्वयकाला रंगेहात अटक करण्यात आली आहे. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाकडे कर्जाच्या व्याज परतव्याचा प्रस्ताव मुंबई कार्यालयाकडे पाठवण्यासाठी पाच हजार रुपयांची लाच घेताना जिल्हा समन्वयकाला रंगेहात अटक करण्यात आली आहे. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाकडून घेतलेल्या कर्जाची परतफेड केल्यानंतर त्याच्या व्याजाची रक्कम परत मिळण्याकरिता अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या कार्यालयातील जिल्हा समन्वयक शुभम भिकादेव यांची भेट घेतली असता त्याने तक्रारदाराकडून तब्बल पाच हजार रुपयांच्या लाचेची मागणी केली होती. संबंधित व्याज परतव्याचा प्रस्ताव महामंडळाच्या मुंबई कार्यालयाकडे पाठवण्यासाठी जिल्हा समन्वयक शुभम देव याने केलेल्या लाचेच्या मागणीची तक्रार तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे केली होती. या तक्रारीवरून लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने शुभम देव याला तब्बल पाच हजार रुपयांची लाच घेताना रंगेहात अटक केली आहे. जागर जनस्थानकरिता रूपक बिरारी, धुळे.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.